वेशांतर करून भल्या पहाटे सभापती पोहोचले बाजार समितीमध्ये सोलापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकरी माल विक्रीसाठी आल्यानंतर त्यांना नेमक्या कोणत्या अडचणी येतात शेतकऱ्यांसोबत व्यापारी कसे वागतात याची प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतींनी अनोखी शक्कल लढवली हो आहे बाजार समितीचे नूतन सभापती माझे आमदार दिलीप माने हे पहाटे साडेचार वाजता शेतकऱ्यांसारखे वेशांतर करून दुचाकीवरून बाजारात पोहोचले पहाटे चालणाऱ्या लिलावाच्या वेळी नेमकी काय परिस्थिती असते सुरक्षा रक्षक तैनात असतात का आडते व्यापारी शेतकऱ्यांसोबत कसे वागतात अशा बाबींची पाहणी सभापती दिलीप माने यांनी केली या पाहणी दरम्यान माने यांनी शेतकरी आणि व्यापाऱ्यांशी संवाद साधला तर दुचाकी फेरफटका मारत असतात का याची पाहणी केली या पाहणी दरम्यान भाजीपाला विभागात लिलावासाठी मोठी गर्दी होत असल्याचं लक्षात आलं तसेच एकच वेळी भाजीपाला लिलाव असल्यानं शेतकऱ्यांचा एक दिवस आधीच काढलेला माल खराब होत असल्याचे हे लक्षात आले शेतकऱ्यांची ही गैरसोय टाळण्यासाठी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आता दिवसातून दोन वेळा भाजीपाला लिलाव पार पडणार आहेत सकाळी सहा आणि संध्याकाळी साडेसहा वाजता हे लिलाव होतील वेषांतर करून दिलीप माने यांनी केलेल्या पाहणीची बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे

आणि आम्ही सिक्युरिटी किंवा आमचे कर्मचारी यांना आम्ही सांगितलं होतं तुम्ही रोज पाठी येऊन जात जा आणि ते पण येत होते पण खरंच येते का ते पाहणं माझं गरजेचं होतं आणि ते खरंच आले होते आणि चोरी शंभर टक्के आळा बसलेला आता दुसरी गोष्ट आडते आमचे लिलाव काढत असतात शेतकरी लांबून लांबून येत असतात येत असताना ते कशा पद्धतीने लिवा पद्धत करते शेतकऱ्यांना काय घबडत करतात का शेतकऱ्यांचा फसवण्याचा प्रयत्न करतात का असं मला बघावं वाचत होत पण मी बघितलं तर असं कुठलं दिसलेलं नाही आपल्याला वाटतं की शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळावा शेतकऱ्याला चांगली वागणूक मिळावी शेतकरी हा एका शेताचा मालक असतो तो भाजीपाला मोटर सायकल आणतो कशावर आणतो म्हणतो का गरीब नाही ते उपजीविकेचं त्यांचं साधन आहे असं करत असताना त्याच्या मालाचं संरक्षण करणं पण सांभाळणं हे सगळं बाजार समितीचं सभापती म्हणून आमच्या संचालक मंडळाची एक जबाबदारी एक जबाबदारीने आमच्यावर ही शेतकऱ्याने आम्हाला दिली तर त्याचं चांगल्या पद्धतीनं आपण नियोजन करून शेतकऱ्या मालाला भाव मिळावा शेतकऱ्याची चोरी रोखावी आणि सारखे सारखे तेच ऐकण्यापेक्षा आपणच स्वतः जावं त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी निदर्शनास आल्या एक पाण्याचं थोडं प्रॉब्लेम आहे काही वाहनाचा प्रॉब्लेम असतो ते सगळे प्रश्न या सकाळच्या विजेट मला कळाले हेच त्याचे एकमेव कारण होते की आपण गिपचिप जाऊन भेटायला पाहिजे म्हणून मी जाऊन वेषांतर करून भेटलो आज किती वाजता मी बरोबर पहाटे साडेचार वाजता आलो होतो आणि एका इथं आल्यावर बघितलं मी की माझ आमच्या संचालक मंडळाचं सगळ्याच एक आम्ही लोकांपुढे घेऊन गेलो होतो की आपण शेतकऱ्याला न्याय देण्याचा प्रयत्न करायला पाहिजे आणि नक्कीच माझा मागच्या दहा पंधरा वर्ष हे मी बाजार समितीत असल्यामुळे शेतकऱ्याला व्यापाऱ्यांना आडप्यांना सगळ्यांना माहित आहे मग कशा पद्धतीनं काम करतो ते सगळेजण अतिशय चांगल्या पद्धतीने कामकाज चालू होतं आणि इतकी प्रचंड गर्दी असती की सकाळी आमच्या आया बहिणी येते शेतकरी येतात त्यांना म्हणजे बसायला उठायला सुद्धा जागा नसते सकाळच्या वेळेला थोडे साडेचार पाच जर आलं तर पाच हजार दहा हजार लोक असतात म्हणून आज आल्याबरोबर मी निर्णय घेतला की भाजीच जो भाजीचा भाजीपाल्याचा लिलाव असतो तो रोज सकाळी सहा असतो आम्ही निर्णय घेतला की त्यांच्या अध्यक्षांना मी बोलवलं त्यांची जी चर्चा केली म्हणून आम्ही आता दोन वेळा लिलाव काढायचं ठरलो आदल्या दिवशी साडेसहाला सकाळी सहाला म्हणजे असं पाहण्यामध्ये थोडे माणसाला वाटतं की बाबा आपण काय तर मार्ग काढायला पाहिजे त्यातनं हा मार्ग निघाला आणि नि परवाच्या दिवसापासून म्हणजे गुरुवारपासून रोज संध्याकाळी साडेसहाला आणि सकाळी सहाला लिहिला होणार